नमस्कार मंडळी, मी सूरज मुके तुमचं Farming Babaji चॅनलवरती स्वागत करतो. आपल्याबरोबर असे Shetkari आहेत ज्यांनी कांदा हा पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने उगवलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणतेही रासायनिक फवारणी नाही, खत नाही, कोणतंही नाही. तर त्यांनी कशा प्रकारे केलं आणि उत्पादन याच्यामधनं खूप चांगल्या प्रकारे अपेक्षित आहे. कांद्याची साईज पण खूप चांगली झालेली आहे. सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा, पत्ता सांगा.
सोपान बबन डेरे, खरपुडी खुर्द, तालुका खेड, जिल्हा पुणे.
हं. कोणतंही रासायनिक खत न वापरण्याचं कधीपासून करताय तुम्ही?
हे आता जवळजवळ चार पाच वर्षापासून रासायनिक खतं थोडक्यात बंदच केली माझी.
बंदच केलीत. हम्म. काय व्हायचं रासायनिक खतांनी, काय होतंय?
रासायनिक खताने काय होतं, पिकाची पीक येतं जोमाने, पण पीक तो का आलेला माल टिकत नाही व्यवस्थित, जमिनीचा पोत खराब होतो.
टिकत नाही आणि जमिनीचा पोत खराब होतो.
मी अ, संदेश सोपान डेरे, मुक्काम पोस्ट खरपुडी खुर्द, तालुका खेड. मला एक जाणवले की बाबा आपण रासायनिक पद्धतीमध्ये पद्धतीने जर शेती केली तर त्याच्यामध्ये शेतीचे पोत पण बिघडला जातो आणि जी कॉस्ट येते बाबा, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट येते पिकाची, ती पिकाची कॉस्ट पण खूप येते. मग नंतर जर बाजारभाव वगैरे शेतीला आपल्या मालाला भेटला नाही तर काय होतं की मग आपल्या प- परवडत नाही शेती एक प्रकारे.
हम्म.
त्याच्यामुळं रासायनिक पद्धतीने जर आपण शेती केली ना तर त्याचं खूप म्हणजे खूप तोटे आपल्याला बी होतात आणि जे जे आपल्याकडनं माल घेतात, समजा जो पीक येतो त्या पिकामध्ये संपूर्णपणे औषधाचा अंश उतरलेला असतो.
हम्म.
ही जेव्हा मला संकल्पना जाणवली तेव्हापासून मी जरा अं, बाबा पूर्णपणे नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती याकडे वळालो.
याच्यामध्ये लागवडी करण्याआधी आपण म्हणजे रोप पहिल्यांदा टाकलं होतं, ते उपटून मग परत याच्यामध्ये लावलं ना.
हो बरोबर.
पहिलं रोपाला किती महिने गेले तुम्हाला?
रोपाला दीड महिना,
रोपाला दीड महिने गेले.
हे संपूर्ण जो कांदा आहे हो आम्ही फक्त एक नऊ गुंठ्यामध्ये हा प्रयोग केलेला आहे.
दहा गुंठे
हा एक नऊ दहा गुंठ्यामध्ये आम्ही हा प्रयोग केलेला आहे आता सध्या.
ह्या जे आता वावरामध्ये आपण कांदा लावलं याची पूर्व मशागत काय केली, त्याच्यामध्ये खत कोणती टाकली?
मशागत करताना काय केलेलं की आम्ही नांगरणी व्यवस्थित केलेली. सगळ्यात त्याच्या आधी जमीन आम्ही तापून दिली पूर्णपणे. एक ते दोन महिने आम्ही जमीन तापवली. जमीन तापवल्यानंतर आम्ही त्या जमिनीमध्ये नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर मशागत केली, त्याची शेणखत टाकला आणि अशा पद्धतीने जी जमीन होती ती पूर्णपणे सुपीक झाली. लागवड केली. त्यानंतर कांद्याची लागवड झाल्यानंतर कांदा बी नाही का जे रोप होतं ते चांग हा गावरान पद्धतीचा कांदा लावला आम्ही पूर्णपणे.
गावरान खत. जमिनीला तापणं आणि नांगरणी केल्यानंतर एक महिना दीड महिना काहीतरी कालावधी तापा जमीन लागते.
हम्म.
त्यानंतर तापल्यानंतर जमिनीला सुपीकतापणा येते आणि वातावरण त्या जमिनीमध्ये पोषक होतं. पोष जमीन तापली, तापणं गरजेची आहे जमीन, आरामात देत नाही.
म्हणजे जमीन तापून दिली पाहिजे. आता तापून देते नाही ना Shetkari, Shetkari आरामच देत नाही.
हा, हे पीक झालं की लगेच ते पीक, ते पीक झालं का मग त्याच्यामुळे जमिनीमध्ये पीक यायला थोडी हे लावतं.
हम्म हम्म तापवल्यामुळं
तापवल्यामुळे जमीन पीक पण जोमात येतं आणि पिकाची वाढ पण होते आणि पीक पण असं सेंद्रिय खतामध्ये आपले हे याच्या खतापरशी हे खत दिलं तरी मग ते चालतं.
हा बरं, ह्या दहा गुंठ्यामध्ये तुम्ही खत किती टाकलं? शेणखत
शेणखत एक ट्रॅक्टर
लागवड केली तेव्हा कोणतं खत टाकलं होतं याच्यामध्ये काय?
लागवड करायच्या आधी आम्ही शेणखत फक्त एकदा टाकलं फक्त, त्याच्यानंतर कोणतंही खत आम्ही कशाही पद्धतीचं टाकलं नाही.
शेणखत.
हम्म.
आणि नंतर ना आम्ही जीवामृत जे आहे त्याचा एक डोस या ठिकाणी कांद्याला दिला.
हा,
आणि कांद्याची इतकी चांगल्या प्रकारे वाढ झाली की वाढ पण, हाईट पण आणि कांद्याचा जो खाली गाभा असतो
हा साईज
हम्म.
तो पण खूप मोठ्या प्रमाणे झाला. दुसऱ्या गोष्टीची कोणती आवश्यकता शक्यतो आम्हाला लागलीच नाही. कोणते रासायनिक खताची असो, फवारणीची असो, आम्ही ते मारणार पण नव्हतो आणि शक्यतो आम्हाला आवश्यकता पण लागली नाही या जीवामृतमुळं.
लागली ना. हा आतापर्यंत बरोबर.
त्यामुळे जीवामृत ही एक आपल्या जी नैसर्गिक शेती आहे त्या शेतीसाठी खूप महत्त्वाचं आहे.
जो तुमचा खर्च आहे आता पहिल्यापासून आतापर्यंत दहा गुंठ्यामध्ये किती खर्च झाला?
जो लागवडीसाठी आम्हाला खर्च आला तो प तो पूर्णपणे ट्रॅक्टरचं सहित, त्याच्यानंतर लागवडीचं जी माणसं आहे त्यांच्यासहित आणि रोपासहित टोटल आम्हाला फक्त पाच हजार रुपये खर्च आला.
सगळं ते ट्रॅक्टर ते ट्रॅक्टर ते सर्व पाच हा
आणि ही जो रासायनिक खतं वगैरे ही बाकीची कॉस्ट असते ती आमची पूर्णपणे झिरो गेली.
हम्म.
कोणत्याही पाच हजाराच्या व्यतिरिक्त आम्हाला काही नऊ गुंठ्यामध्ये खर्च आलेला नाही.
म्हणजे जास्तीत जास्त खर्च माणूसबळाचाच खर्च आलेला आहे, बा- बाकी कोणताच नाही.
हा, फक्त माणूसबळ, फक्त लागवडी करता, बाकी इतर कोणताही आम्हाला शून्य खर्च आला.
हम्म.
माझी इतर शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की पूर्णपणे शेती करताना आणि शेतीला पण आराम दिला पाहिजे.
आराम दिला
सर्वप्रथम जमीन तापवली पाहिजे आणि जमीन तापवल्यानंतर बऱ्यापैकी आपला खर्च त्या ठिकाणीच कमी होतो, कारण जमीन तापली जाते त्याच्यामुळे जमिनीला सुपीकता चांगली येते आणि बऱ्यापैकी जमिनीमध्ये त्यांनी नाही का पोत राखण्यासाठी रासायनिक खतांचा वापर पूर्णपणे कमी केला पाहिजे.
वाचतो पोत जमिनीचा पोत टिकून राहतो.
अशा पद्धतीने खर्च पूर्णपणे कमी होतो आणि प्रोडक्शन जास्त होतं.
आता या कांद्याला किती महिने झालेत?
सव्वा दोन महिने.
सव्वा दोन महिने.
हा दोन अडीच साडेतीन.
आपलं गावरान किती महिन्याचा राहतं कांदा? साडेतीन महिन्याचा राहतो. मग सव्वा दोन महिन्यामध्ये साईज एवढी मोठी झाली आहे तर साडेतीन महिन्यामध्ये तुमची काय अपेक्षा काय, किती मग होईल?
हा कांदा पूर्ण तो यायलाच पाहिजे काढायला, मोठा साईज.
ए- ए- म्हणजे एकदम मोठ्या साईजचा कांदा आहे ना.
आता अजून याला एक पाणी जर दिलं तर कांदा काढायच्या लायकीला मग बरोबर हा महिन्याचा कालावधी गेला, मग साडेतीन महिने बरोबर होता.
हम्म. अपेक्षित किती उत्पादन निघन यातनं तुम्हाला?
पिशवीच्या मध्ये तरी अंदाजे दहा गुंठ्यामध्ये चाळीस ते पन्नास, दहा गुंठे येणार ना.
चाळीस ते पन्नास पिशव्या निघतील. हां, म्हणजे तुम्ही आता रासायनिक पद्धतीने बंद करून सेंद्रिय याच्यामध्ये आले तर हे उत्पादन तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला तर फायदेशीर वाटतंय, पण सध्या तर आता परवडासारखी शेती आहे.
अशा प्रकारचा जो आपण सेंद्रिय आणि नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला कांदा आहे हा आपण मार्केटमध्ये सुद्धा आपण विकणार आहोत आणि याची किंमत आपण खूप छान पद्धतीने आणि आणि ग्राहकांना परवडणार अशी ठेवणार आहोत. हा जो कांदा आहे, जर कोणाला हा कांदा पाहिजे असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पाच किलोपासून आमच्याकडे या ठिकाणी बॅग याच्या तयार आहेत, आपण तो कांदा तुम्हाला आम्ही देऊ शकतो.
धन्यवाद साहेब, खूप चांगली माहिती दिली आणि तुम्ही कांदा पिकवलाय, खूप चांगल्या प्रकारे पिकवलाय. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून चांगली माहिती मिळाली असेल तर भेटूया असेच एका चांगल्या माहितीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.